स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 20 मार्चच्या भागात काव्या ICUमध्ये आईला भेटायला जाते. मी सगळं नीट करेन, शांतपणे माझं आणि जीवाचं नातं सगळ्यांना सांगेन आणि मग मी आणि जीवा लग्न करू असं ती आईला सांगत असते. तेव्हा मला ह्या सगळ्याचंच टेन्शन आलंय असं आई म्हणते. आईने असं म्हणताच नंदिनी तिकडे येते आणि ते शब्द तिच्या कानावर पडतात. तेव्हा कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही अशी ताकीद नंदिनी देते. तुम्ही दोघी नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवताय असा संशय तिला येतो. तर दुसरीकडे रम्या आणि मंजू मिळून जीवा आणि पार्थची रूम सजवत असतात. घरी आल्यावर त्यांचा हे सगळं बघून संताप झाला पाहिजे या उद्देशाने दोघी प्लॅनिंग करतात. तर रूम बाहेर चुकीचा बोर्ड लावून दोघींना कन्फ्यूज करायचं ठरवतात. तर आईशी या शब्दात बोलू नको, तिला त्रास होईल असं काव्याला नंदिनी म्हणते. तितक्यात जीवा आणि पार्थ तिकडे येतात आणि बाबा त्यांना घरी जायला सांगतात. घरी गेल्यावर मानिनी सुद्धा त्यांना प्रश्न विचारते. घाईघाईने मंजू त्यांना खोलीत जायला सांगते. तर पार्थच्या खोलीच्या दरवाजावर जीवा आणि नंदिनीचा फोटो बघून कदाचित रूम बदलली असेल असा विचार करून ती आत जाते. आज सजवलेली रूम बघून हे नक्कीच रम्या आणि मंजूनी केलंय असा संशय नंदिनीला येतो. तितक्यात रम्या येऊन दारावरचा बोर्ड बदलून पार्थ आणि काव्याचा फोटो चिटकवते. पार्थ खोलीत जातो आणि नंदिनीला जीवा आलाय असं वाटतं आणि ती त्याला हाक मारते. पार्थला बघून ती भांबावून जाते. ती खोलीबाहेर निघत असताना पार्थ तिला अडवतो. तुम्हालाही या सगळ्याचा त्रास होतो का असं तो तिला विचारतो. तेव्हा खूप त्रास होतोय पण दुसरा पर्याय नाही असं ती म्हणते. मालिकेच्या आगामी भागात नंदिनी पार्थशी बोलत असताना काव्या तिकडे येते आणि तिच्या मागून रम्या आणि मंजू सुद्धा येतात. तू या खोलीत काय करतेस असं रम्या विचारते. तेव्हा नंदिनी खोलीबाहेर आमचा फोटो होता असं सांगते. पण रम्या जेव्हा दाखवते तेव्हा पार्थ आणि काव्याचा फोटो बघून ती शॉक होते. तर सजवलेली रूम बघून जीवा सगळं उद्ध्वस्त करत संताप व्यक्त करतो. मालिकेत पुढे काय घडणार? नंदिनी जीवाला शांत करू शकणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.